पंचायत समिती महाबळेश्वर शिक्षण महोत्सव. आपल्या केंद्राचं नाव आहे लामज केंद्र. आपला विषय आहे भाषा आणि लेखन कौशल्य. त्याच्यातला घटक आहे शाळा संवादात्मक विकास आणि लेखन कौशल्य. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मनोरंजनात्मक खेळ किंवा शब्दसंपत्ती विकसित करणे यासाठी आपल्या केंद्रातून वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य तयार केले. त्याच्यात या साहित्यापैकीच एक म्हणजे की pair box, electric pair box. यामध्ये असं आहे सर की आपण पेअर बनवले आहे. समजा ल, ल आणि अ शब्द तयार होतो ल. तर या जोडीमध्ये आपण तो ल शब्दाला आपण टच करायचं आहे. टच केल्यावर बरोबर रेड लाईट लागते आणि जर समजा चुकीच्या याच्यावर लावलं तर ते रेड लाईट लागत नाही. याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये एक तार्किक विचार करण्याची क्षमता निर्माण होते आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळते. तसंच समोर इथं एक शब्दांची बाग दिलेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्वर आहेत आणि या स्वरांपासून तयार केलेले शब्द आहेत. उदाहरणार्थ ई, ई पासनं ईश, ईशा, तर उ आहे, उ पासनं उमा, उजेड. परत इकडं ए, एकता, एकक, एकत्र. परत अ, अ पासून अट, अरे, अळी, अन. परत इकडं आलो आपण, इथं आहे एक चक्र बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये व्यंजन आहेत. त्या व्यंजनापासून समजा क आणि त्याच्या पुढं विसर्ग दिला तर काय होतो? कहा. जर परत आपण पुढं असं सरकवलं तर अ, अ चा उच्चार कसा होतो? क, क, अ, शेवटी काय होतो? अ. याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये स्वर आणि व्यंजन याच्यामध्ये स्वराचा कसा वापर करायचा आणि व्यंजनाचा कसा वापर करायचा याची सुद्धा एक त्यांच्या बुद्धीला एक चालना निर्माण होते. आणि इथं आहे बघा वारचक्र. काय आहे? वारचक्र. तर आज कोणता वार आहे? आज वार आहे मंगळवार. काल कोणता वार होता? तर ते इथं सोमवार. आणि उद्या कोणता वार येईल? तर बुधवार. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये वाराची माहिती त्यांना मिळेल आणि ते सहजरित्याने समजू शकतील. आणि इकडे दिलेलं आहे व्यंजन आणि ते व्यंजन विद्यार्थ्यांना कसं समजतील? त्याच्यामध्ये द्रोणमध्ये एक एक शब्द असे लिहिलेले आहेत आणि ते शब्दांमधून विद्यार्थ्यांना इथं ते शब्द ओळखायचे आहेत. आता उदाहरणार्थ इथं बघा, क, क पासनं कोणकोणते शब्द तयार करता येतील ते विद्यार्थी इथं वाचून आणि ते लक्षात ठेवू शकतील. परत पुढं आहे का, का पासनं काका, काम, काळा असे शब्द आहेत. पुढं आहे की, की पासनं किरण, किसन, किती असे शब्द ते तयार करू शकतात. तर समोर दिलेले आहेत विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द. आता हे बघा, एक, एकचा विरुद्धार्थी शब्द होतो अनेक. असे विद्यार्थी ते असं ते पाण्याचा थेंबासारखा आकार बनवला आहे आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना एक वेगळं शिकण्यासाठी मदत होते. परत इकडं पतंग बनवलेला आहे, त्या पतंगावर लिहिलं आहे प्राणी व त्यांची पिल्ले. आता समजा आपण घोड्याचे काय असतं तर ते इथं लगेच बघून सांगणार की शिंगरू. सिंहाचं काय असतं? छावा. शेळीचे काय असतं? करडू, बरोबर. मेंढीचे काय असतं? कोकरू. वाघाचा काय असतो? बछडा. अशा पद्धतीने हे शैक्षणिक साहित्य निर्मिती आम्ही केलेली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये ती एक नवीन शिकण्यासाठी त्यांना मदत होते. समोर बघा, एक मासा बनवलेला आहे. त्या माशावरती पण जलचर प्राणी दिलेले आहेत, बरोबर. त्याच्यामध्ये खेकडा आहे, मगर आहे, डॉल्फिन आहे आणि कासव आणि बेडूक सुद्धा आहे. धन्यवाद.